नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहात BolGhevda YouTube channel. Maharashtra vidhansabha निवडणुकीला आता जेमतेम आठवडा राहिलाय. सर्वच पक्षांचे उमेदवारांचे प्रचार आता शिगेला पोहोचले. प्रचार सभेंचा धडाकाही नेत्यांनी लावलाय. शेवटच्या आठवड्यात आता रंग चढायला लागला आहे. एकंदरीतच सगळ्याच ठिकाणी काटेकी टक्कर पाहायला मिळेल. मागच्या काही दिवसांपासून आपणही नाशिक जिल्ह्याच्या मतदारसंघांचा आढावा घेतलाय. येणाऱ्या दिवसातही आपण ग्राउंड रियालिटी हे आपल्या चॅनलवर पाहणारच आहोत. तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे आपण हजारो मतदारांपर्यंत पोहोचू शकलो. असाच सपोर्ट कायम असू द्यात. मतदारसंघात फिरत असताना भरपूर लोक भेटले आणि भरपूर लोकांचे विविध प्रश्न समजून घेतले आणि ते तुमच्यापर्यंत जसेच्या तसे पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हे चॅनल कुठल्याही कोणाच्याही सपोर्टने चालत नाही किंवा कोणाच्या स्पॉन्सरनेही चालत नाही किंवा कोणी स्क्रिप्ट देतं आणि आम्ही तसं करतो असंही काही नाही. आवड आहे मतदारसंघात पोहोचण्याची, लोकांपर्यंत पोहोचण्याची, लोकांचे प्रश्न जाणून घेण्याची. या सगळ्या गोष्टींमुळे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या थोड्या दिवस आधीपासूनच आम्ही हे करायला लागलो आणि ते आता लोकांना आवडायलाही लागलंय. लोकांचे प्रश्न आणि तिथल्या समस्या जाणून घेताना त्यांच्या मनातील पुढचा आमदार कोण ह्याच गोष्टी आम्ही मागच्या काही दिवसांमध्ये बघितल्या. त्यामुळे काही लोक त्यावर कमेंट करतात की स्क्रिप्टेड आहे किंवा वन साईड मुलाखत देतोय किंवा घेतोय किंवा तुम्हाला कोणी स्पॉन्सर केलं आहे, तर असं काही नाही आहे. जे आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जे जे लोक आम्हाला भेटले किंवा दिसले तिथे आम्ही गेलो आणि त्यांचे मत जाणून घेतले. त्याच्या आधी ते कोणत्या पक्षाचे आहे किंवा कोणत्या नेत्याच्या रिलेटेड आहे कुठल्याही गोष्टी आम्हाला माहीत नसतात. येणाऱ्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर कमेंट टाकताना दोनदा विचार करायचा की आपल्या कमेंटने कोणाचं मन तर दुखणार नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करून कमेंट करण्याचा तेवढा फक्त प्रयत्न करा. तुमच्यासाठी तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या, ग्राउंड रियालिटी आणि इलेक्शनच्या नंतरच्याही काही दिवसांमध्ये आपण बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे प्रश्न असू देत, विद्यार्थ्यांचे प्रश्न असू देत किंवा वेगवेगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असू देत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तुमच्या सपोर्टशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही आहे, त्यामुळे तुमचा सपोर्ट असाच असू द्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक मतदारसंघातल्या तीन मतदारसंघांपैकी नाशिक मध्यच्या मतदारसंघातली परिस्थिती पाहणार आहोत. तिकडे वसंत गीते उभे आहेत. त्यांनी जे आश्वासनं लोकांना दिले की येणाऱ्या निवडणुकीत हे आश्वासनं मी देतोय, जे की पाच वर्षात पुढे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल, त्यातील सहा एक आश्वासनं आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. असेच वेगवेगळ्या उमेदवारांचे आश्वासनं किंवा वचनं तुमच्यापर्यंत पुढील काही दिवसात मी घेऊन येईल. नाशिकच्या तिन्ही मतदारसंघात एकंदरीतच टफ फाईट पाहायला मिळणार आहे. नाशिक मध्य मतदारसंघात माजी आमदार वसंत गीतेंविरुद्ध विद्यमान आमदार देवयानी फरांदे अशी लढत इथे पाहायला मिळेल. दोघंही एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत आहेत. त्यातच वसंत गीतेंनी प्रचारात थोडीशी आघाडी घेतल्याचं सध्याचं स्थिती आहे.
त्याचं कारण असं की वसंत गीतेंनी सहा वचनं नाशिक मध्य मतदारसंघाच्या विकासासाठी मतदारांसमोर ठेवले आहेत. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा या मुद्द्यांमध्ये समावेश केलेला दिसतोय. तर त्याला उत्तर म्हणून देवयानी फरांदे यांनीही मतदारसंघात केलेले कामं मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतायत. विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक आपण जिंकू असा विश्वास एकंदरीतच देवयानी फरांदे यांनी व्यक्त केलाय. महाविकास आघाडीतल्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा एकत्रित स्ट्रॉंग सपोर्ट गीतेंच्या पाठीशी खंबीर आहे. हेमलता पाटील यांनी घेतलेली माघार गीतेंना आमदारकीपर्यंत घेऊन जाऊ शकते. गीतेंनी कुठले सहा वचनं मतदारांना दिले ते आपण पुढे पाहूया. अलीकडच्या काळात नाशिक शहरात सापडलेली एम डी ड्रग्सची फॅक्टरी आणि ड्रग्स माफियांचा झालेला सुळसुळाट, नशेच्या केंद्रस्थानी ओढला गेलेला तरुण युवक, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने मतदारसंघ आणि संपूर्ण नाशिकच ड्रग्स मुक्त करण्याचं आव आश्वासन गीतेंनी दिले. गुन्हेगारीला आळा बसवून गुन्हेगारीचा समूळ उच्चाटन नाशिकमध्ये करणार यासाठीच भयमुक्त नाशिकचे वचन गीतेंनी दिले. वाढती बेरोजगारी आणि यामुळे भरकटलेला युवक याचा संपूर्ण विचार करत तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी नाशकात जास्तीत जास्त रोजगार कसे उपलब्ध होतील, त्यातून युवकांच्या स्वप्नांना बळ देण्याचं काम आपण करू असंही त्यांनी वचन दिलंय. नाशिक शहरात आणि मध्यवर्ती भागात वाढणारी रहदारी आणि तुलनेने छोटे असणारे रस्ते, मुंबई नाका, इंदिरानगर बोगदा, C B S, R K, Ashok स्तंभ, उड्डाणपुलाखाली होणारी रहदारी या सगळ्या गोष्टी सोडवण्याचं वचनही गीतेंनी दिले. तसेच जागोजागी असणारे खड्डे आणि पार्किंगची समस्या आपण सोडवू असं गीतेंनी वचनात लिहिलंय. नाशकात दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा येणाऱ्या दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षामध्ये नाशिकच्या पंचवटी परिसरात होणार आहे. तर एकंदरीतच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहराचा शाश्वत विकास आणि गोदावरी नदीचं संवर्धन हे सगळं असं करण्याचं मानस त्यांनी बोलून दाखवलंय. शासकीय आरोग्य यंत्रणा सक्षम करून नाशिक जिल्हा रुग्णालय असो किंवा संदर्भ रुग्णालयात सुधारणा घडवून आणणे, तसेच आरोग्य सुविधा आणि आरोग्य योजना जनमानसापर्यंत पोहोचवून नाशिककरांचं जीवन आनंददायी करण्याचं वचन वसंत गीते यांनी मतदारांना दिले. तर येणाऱ्या निवडणुकीत वसंत गीतेंचे हे पाच सहा वचनं की देवयानी फरांदेंनी मतदारसंघात केलेली कामं यापैकी मतदार कोणाला निवडतात ते पाहणं आता महत्त्वाचं असेल. एकंदरीतच मतदारसंघातली परिस्थिती जर आपण पाहिली तर संमिश्र लोकवस्तीचा हा मतदारसंघ पाहायला मिळतो. उच्च ते सर्वसाधारण लोकांचा वर्ग या मतदारसंघात पडतो. मुस्लिम बहुल परिसरही या मतदारसंघात निर्णायक ठरण्याची शक्यता असते. जुन्या नाशकातला परिसर, मुस्लिम वस्ती हे कोणाच्या मागे एकंदरीत उभे राहतात त्यावरच इथला आमदार कोण होईल हे ठरण्याची दाट शक्यता आहे.
येणाऱ्या वीस तारखेला विकासाच्या मुद्द्यावरच इथली निवडणूक होईल असं आता तरी मतदारसंघातलं चित्र आहे. तुम्ही येणाऱ्या वीस नोव्हेंबरला तुमचा मतदानाचा अधिकार नक्की पार पाडा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.